नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण संत तुकाराम महाराजांचा एक अत्यंत खोल, अर्थपूर्ण आणि जगाला दिशा दाखवणारा अभंग ऐकणार आहोत. संत तुकाराम महाराज हे केवळ संत नव्हते, ते समाज सुधारक होते. त्यांनी भक्तीच्या नावाखाली चालणाऱ्या अंधश्रद्धा, भेदभाव आणि मत्सर या गोष्टींना आळा घालून खरी विष्णुभक्ती काय असते ते दाखवून दिलं. हा अभंग सांगतो की जेव्हा आपण सर्व जीवांमध्ये विष्णू पाहतो तेव्हाच खरी भक्ती सुरू होते. हा अभंग जणू मानवतेचा धर्मग्रंथच आहे. चला तेव्हा पहिल्यांदा ऐकू हा अभंग. पण अभंग ऐकण्याआधी तुम्हाला कळकळीची विनंती करतो की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि अभंगावरच्या किंवा व्हिडिओवरच्या प्रतिक्रिया आम्हाला अवश्य कळवा. मित्रांनो, जर तुम्हाला हाईप देण्याची सुविधा उपलब्ध असेल तर हाईप देखील अवश्य द्या. विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद धर्म अमंगळ. ऐका जी भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. कोणाही जीवाचा ना घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनांचे. तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःखाचे जीव भोग पावी. मित्रांनो, तुकाराम महाराज सांगतात हे संपूर्ण जग विष्णुमय आहे. फक्त म्हणजे फक्त मंदिराला विठोबा नाही, तर प्रत्येक कणात, प्रत्येक प्राण्यात, प्रत्येक मनुष्यात विष्णू आहे. म्हणूनच वैष्णव धर्म म्हणजे केवळ उपवास, नियम, कीर्तन नाही, तर ते सर्वत्र परमेश्वर पाहण्याचा दृष्टिकोन आहे. ज्याच्या दृष्टीनं गायीत देव आहे, गुरुत्वात तोही देव आहे आणि अगदी शत्रुत्वी देवाचं रूप आहे. त्याचं जीवन म्हणजे वैष्णवंत. आजच्या जगात माणूस भांडतो धर्मावर, जातीवर, मतावर, पण महाराज म्हणतात अरे जगच विष्णुमय आहे, तू कोणावर रागवतोस? <clears throat> भेदाभेद धर्म मंगळ अमंगळ या ओळी तुकाराम महाराज थेट समाजाला आरसा दाखवला आणि ते म्हणतात भेदाभेद धर्म म्हणजे अमंगळ. भेद म्हणजे विभाग, जात, पंथ, धर्म, मत, भाषा, रूप, श्रद्धा. भगवंत एकाच ठिकाणी असताना आपण त्याला वेगवेगळ्या नावांनी, वेगवेगळ्या रूपाने विभागतो. जसा समुद्र एकच असतो, पण त्यातून नद्या वेगळ्या नावाने वाहतात. देव तसा देव एकच आहे, पण माणूस त्याला वेगवेगळ्या नावाने ओळखतो. महाराज सांगतात की भेद ठेवशील तर तुझं मन अमंगळ राहील आणि जे अमंगळ मन आहे ते कधीही भगवंतांना भेटू शकत नाही. ऐकाजी भक्त, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. ही ओळ म्हणजे भक्तांसाठी आज्ञा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, हे भक्तांनो, तुम्ही जे काही कराल ते सत्यानं करा आणि त्यातूनच सर्वांचं हित होईल याची काळजी घ्या. भक्तीचा अर्थ फक्त भजन नाही, भक्ती म्हणजे सत्य आचरण. जर आपण खोटं बोलतो, फसवतो, दुसऱ्याला धोका देतो, तर आपली भक्ती केवळ मुखपाठ बनते. तुकाराम महाराजांनी सांगितलं होतं, सत्य सांगणे हितावह, कारण सत्य कधी कडू असतं, पण तेच आपल्या आत्म्याला शुद्ध करतं. कोणाही जीवाचं न घडावा मत्सर. मत्सर म्हणजे ईर्ष्या, दुसऱ्याच्या सुखावर यशावर जळणं. म्हणजेच महाराज म्हणतात, मत्सर हा आत्म्याचा सर्वात मोठा रोग आहे. जो मत्सर करतो त्याचं मन काळवंडतं, तो स्वतःच्या प्रगतीचा मार्ग बंद करतो. भगवंताच्या भक्तीमध्ये मत्सराला जागा नाही. कोणाही जीवाचा न घडावा मत्सर म्हणजे सर्व जीवांमध्ये समानता ठेवा. जो दुसऱ्यावर मत्सर करतो तोच खरा भक्त. आजच्या जगात आपण दुसऱ्याचा आनंद पाहून खुश होण्याऐवजी आपल्याकडे काय नाही यावर विचार करतो. तुकाराम महाराज सांगतात, इतरांचा आनंद बघूनही आनंदी हो, कारण तोही तुझाच भाग आहे, सर्वेश्वराचा भाग आहे. वर्म सर्वेश्वराचे पूजनाचे म्हणजे ही एक छोटी पण फार महत्त्वाची ओळ आहे. सर्वेश्वराचे पूजन म्हणजे जीवनात जीवाचं रान. देवाला फुलं अर्पण करणं चांगलं, पण त्याहून मोठं पूजन म्हणजे दुःखी जीवाला आधार देणं, भुकेल्याला अन्न देणं आणि निराश मनाला प्रेम देणं. तुकाराम महाराज सांगतात, जर तू देवाची पूजा करतोस पण जीवाला दुखवतोस तर ती पूजा केवळ दिखावा आहे. आता शेवटची ओळ बघूया. तुका म्हणे एका देहाचे अवयव सुखदुःखांचे जीव भोगावे. या ओळीत तुकाराम महाराज विश्वातील ऐक्याचा अद्वैत विचार सांगतात. ते म्हणतात, हे जग एका देहासारखं आहे आणि आपण त्या देहाचे अवयव आहोत. जेव्हा एका अवयवाला वेदना होते तेव्हा संपूर्ण शरीराला त्रास होतो. त्याचप्रमाणे एका माणसाचं दुःख सगळ्या जगाचं दुःख आहे. त्यांचं सुखही आपलं सुख आहे. तुकाराम महाराज म्हणतात, जगात कोणीही परका नाही, सर्व जीव एकाच आत्म्याचे तुकडे आहेत. हा संदेश जर प्रत्येकाने आपल्या जीवनात उतरवला तर भांडण, द्वेष, हिंसा हे शब्द कधीच संपतील. तुकाराम महाराजांचा हा अभंग आपल्याला सांगतो, सत्याचं आचरण करावा, मत्सर सोडा, सर्वांमध्ये देव पहावा आणि प्रेमाने जगावे. हीच खरी वैष्णव भक्ती आणि खरी मानवता आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? या अभंगाचा गूढ आणि प्रकाशदायक अभंग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा संत साहित्याचा सुंदर विवेचनासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.